झालेल्या राजकीय घडामोडीनंतर खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये मला अनेक पक्षातून माझ्यासारखं नेतृत्व त्याच्या आपल्या पक्षाला असलं पाहिजे अशा बाबतची बऱ्याच पक्षातून मला त्या ठिकाणी निमंत्रणं येत आहेत. असं होत असताना शिवसेना नेते, माजी मंत्री, कोकणचे नेते रामदासभाईंनी सुद्धा पत्रकारांना सांगितलं की संजय रावसारखा जुना माझा सहकारी माझ्यासोबत आला तर मी पायघड्या घालून त्याचं स्वागत करेन. आणि म्हणून या भाईच्या ह्या बोलण्याला सुद्धा या ठिकाणी माझ्यावर असं मत त्या ठिकाणी झालं असेल. कधीतरी पूर्वी एखाद्याच्या वादातून पक्षीय राजकारणातून मतांतर होत असते, परंतु कधीकधी जेव्हा एखादा चांगला कार्यकर्ता बाजूला होतोय आणि मग त्यांना तो आपल्या पक्षामध्ये असला पाहिजे, आपल्यासोबत असला पाहिजे अशी भावना प्रत्येक नेत्याची होत असते. त्याच्या पद्धतीने पहिली प्रतिक्रिया रामदासभाईंनी दिली असेल तर त्याचं मी स्वागत करतो. परंतु असं होत असताना माझ्या सोबतचे काही सहकारी आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यामुळे त्यांना त्याकडे एकत्रित बसून आम्ही तो त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे. मी गेले 5-6 दिवस माझं सगळं कुटुंब आम्ही तिरुपतीला 6-6 दिवस होतो आणि म्हणून तिथून 6-6 दिवसानंतर काय ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्यातून काही राजकीय घडामोडीनंतर माझ्या पक्ष बदलाच्या या बातम्या आल्यानंतर काही पक्षातल्या लोकांनी आता पुढाकार घेतलाय. त्याच्यामध्ये फार वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी ते माझ्यावरती टीका करतायत. मी तर अजून त्यांच्यावर काही त्या ठिकाणी बोललोच नाही, पण जे टीका करतात ते माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला कामच करत नव्हते, विरोधातच त्या ठिकाणी काम करत होते. विरोधात काम करत असताना माझ्या बिल्डिंगची चौकशी असेल, माझ्या स्वराज्य शिक्षण संस्थेची खेडच्या शाळेची चौकशी असेल, ज्यांच्या विरोधात मी कधी नव्हतो, पण माझ्या विरोधात चौकशी करून सातत्यानं मला अडचणीत आणण्याचं काम ज्यांनी केले ते आता पत्रकार परिषद घेऊन ते शिवसैनिक असलेल्या अशा बतावण्या करत आहेत. आणि म्हणून ते पुढच्या काळामध्ये मी गेलो तर काय फरक पडतोय आणि मग पुढच्या काळामध्ये काळ ठरवेल कोण गेला तर काय फरक पडतो. आणि म्हणून सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे आणि म्हणून निश्चित याच्यामध्ये जे मला आज जे शिवसैनिक म्हणून जे म्हणतायत ते माझ्या निवडणुकीच्या काळात आम्हाला असेल. मग शिवसेना नेते अनंत गीते असतील, त्यांनी त्यांची निवडणूक उरकून घेतली. पाठीमागच्या निवडणुकीत त्यांनी कार्यकर्ता म्हणून माझी विधानसभेची निवडणूक होती, स्नेहल जगतापची महाडची निवडणूक होती. कुठल्याही निवडणुकीत एक दिवस सुद्धा त्यांनी प्रचार केला नाही. आणि मग नेत्यांपासून अशी सुरुवात असेल, खालचे कार्यकर्ते जे प्रचारच कधी विधानसभेचा आमचा केला नाही शहरामध्ये, ते राष्ट्रीय नेते आता पत्रकार परिषद घेत आहेत. त्यांनी तशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी वागले असतील तर पक्षाच्या नेतृत्वाने पहिले कोण पत्रकार परिषद घेऊन कोण कोणाला चॅलेंज करते त्याचं बघितलं पाहिजे. आणि मग अख्ख्या तालुक्याला माहिती आहे, खेडमधला एक राष्ट्रीय नेता, माजी नगरसेवक आज टीव्हीच्या माध्यमातून संजय कदम सहानुभूती घेत आहेत. कसली सहानुभूती? इथं काय निवडणूक आहे? इथे कुठलीही विधानसभेची कुठलीही निवडणूक नाही, माझी कुठलीही निवडणूक नाही, मग सहानुभूती कसली? आणि पक्षाचं काम करायचं नाही, पक्षाच्या विरोधात काम करायचं आणि पत्रकार परिषद द्यायची, मी केवढा शिवसैनिक आहे, काय गेला तर फरक पडत नाही, तर पाय गेला तर फरक पडत नाही. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये दिसेल. 81,000 मतं जी मला मिळाली त्यातली माझी 1,000 पण मतं नाहीत, 80,000 मतं आमची आहेत. अशा बतावण्या करणाऱ्यांच्या पदरात काय तो लोक टाकतील ते लोक विचार करतील. आणि म्हणून मी कार्यकर्ता आहे, माझ्या डोक्यात कुठे अशी मस्ती नाही. मी वाद विवाद विसरून जे काय चांगलं होईल त्याच्या पाठना मी धावणारा कार्यकर्ता आहे. विकासाच्या दृष्टीनं आम्ही संघर्षात असायचो आणि म्हणून काही लोकांची विकासाची कामं तिथं आणली गेली, राजकीयदृष्ट्या एकामेकाच्या तक्रारी करून विरोधक त्याच्यामध्ये वाढले गेले. आणि मग ह्याला हे करत असताना मी माझा निर्णय घेणार आहे तो मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विचारून घेईन आणि ज्या पक्षामध्ये मी असेल तो पुढचा पक्ष त्यामुळे त्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुस्थितीत चांगल्या ठिकाणी नेण्याचं मी काम करेन.
असा वैयक्तिक कोणता निर्णय झाला आहे का, ह्याच पक्षात जायचं, त्याच पक्षात जायचं?
कोणत्याही पक्षात जाण्याच्या निर्णयाच्या बाबत मी 5-6 दिवस इथे नव्हतो, ते अगोदरच सांगितलं. एक आता मला थोडीशी चर्चा, माझा मतदारसंघ मोठा आहे, मुंबईपासून सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केली पाहिजे. आजच काय निवडणूक नाही, आजच गेलं तर उद्या काहीतरी काही होणार आहे. मला कोणत्याही पदाची कोणतीही अपेक्षा नाही, चांगलं त्याच्यामध्ये काम करायचं. परंतु ज्या संघटनेत राहतो त्या संघटनेचे नेते असतील, हे आता राष्ट्रीय नेते झाले, आमच्या विरोधात आता बोलून पत्रकार परिषद घेत असतील आणि ते पक्षाचेच तरी नव्हते, ते आता समजायला लागले. बरं झालं की कळून आलं की हेच आपल्या विरोधातले होते, तेच आज पत्रकार परिषद घेते. आणि मग अगदी पक्ष अडचणीत असताना जर अशा पद्धतीने काम करत असतील आणि मग त्याच्याबाबतचा कुठला निर्णय ठोस त्या ठिकाणी पक्षाकडे होत नसेल तर अशा ठिकाणी उगाच थांबण्यात काय अर्थ नाही.